मराठी लघुलेखन 100 शब्द प्रति मिनिट, गती उतारा सुरू. परिच्छेद. अनेकविध संस्थाने एकत्र करून भारतासारख्या एका राष्ट्राची निर्मिती ही माझ्या मते एक ऐतिहासिक व महत्त्वपूर्ण अशी घटना आहे. वास्तविक अशा प्रकारच्या घटनेतून राष्ट्रीय एकात्मतेची भावना दृढ व्हावयास हवी, परंतु आपल्या दुर्दैवाने गेल्या 38 वर्षांच्या कालावधीत राष्ट्रीय एकात्मतेच्या भावनेचीच हानी होत असल्याचे दिसून येत आहे. स्वातंत्र्यानंतर अनेक वर्ष उलटून गेल्यावरही राष्ट्रीय एकात्मता हा एक समस्येचा विषय बनावा व या देशात राष्ट्रीय एकात्मता नांदण्यासाठी कोणकोणत्या मार्गांचा अवलंब करावा याविषयी विचारविमर्श व्हावा ही अत्यंत खेदाची बाब होय. राष्ट्रीय एकात्मतेची भावना वाढीला लागावी म्हणून काही तरतुदी आपल्या राज्यघटनेतच करणे आवश्यक आहे, याची जाणीव राज्यघटनेच्या शिल्पकारांना होती. आपली न्यायसंस्था अशा रीतीने संघटित झाली होती की प्रत्येक राज्याच्या उच्च न्यायालयात निदान काही न्यायाधीश इतर राज्यांतील असणे शक्य व्हावे. अखिल भारतीय सेवा अशा रीतीने सुरू केल्या की प्रत्येक राज्याचे तसेच संपूर्ण देशाचे प्रशासन सुसूत्र पद्धतीने आणि समान हेतूने चालणे शक्य व्हावे. आणि या सर्वाहून विशेष म्हणजे या देशाची समान नागरिकत्वाची कल्पना. आपल्या देशात अनेक राज्ये आहेत, पण आपण सर्व भारतीय संघराज्याचे नागरिक आहोत. कायदे करण्यासाठी तीन निरनिराळ्या याद्यांचा समावेश राज्यघटनेत करण्यात आला तो राष्ट्रीय एकात्मता वृद्धिंगत होण्यासाठीच. केंद्र व राज्य शासन ज्यासंबंधी कायदे करू शकतील अशा विषयांची एक यादी बनवण्यात आली, ती देखील या देशाच्या विविध घटक राज्यात एकतेची भावना व सामंजस्य दृढ व्हावे म्हणूनच. आपला देश म्हणजे अगदी पारंपरिक संघराज्य नव्हे की पारंपरिक संघही नव्हे. आपण या दोघांचे मिश्रण आहोत.
सबंध देश एकसंघ राहावा आणि राष्ट्रीयत्वाची भावना वाढीस लागावी म्हणून आपल्या देशाच्या विविध भागांत सामंजस्य राहिले पाहिजे याची आपल्या घटनाकारांना जाणीव होती. मागासलेल्या काही जमातींना व काही विभागांना विशेष सहाय्य देण्याच्या तरतुदी निसंशय आपल्या घटनेत आहेत, पण निरनिराळ्या राज्यांत एकतेची व सामंजस्याची भावना निर्माण व्हावी, राष्ट्रीय एकात्मतेला उत्तेजन मिळावे म्हणून आणि आर्थिक किंवा प्रशासकीय सामायिक राष्ट्र धोरण तयार करण्यासाठी आपण एका राष्ट्रीय विकास मंडळाची स्थापना केली आहे. निर्णय घेणारे देशातील हे सर्वोच्च विद्यापीठ आहे. स्टॉप.